नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं काव्यमनच्या आजच्या नवीन भागात खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज जी मी कविता तुमच्यासमोर सादर करणार आहे ती आपल्या सगळ्यांची लाडकी spruha joshi हिने लिहिलेली कविता आहे आणि कवितेचं नाव आहे असा कोणीतरी. शीर्षकावरून आपल्या सगळ्यांच्याच लक्षात आलं असेल, ही आपल्या मनाच्या खूप जवळ असलेल्या एखाद्या व्यक्तीसाठी लिहिली गेलेली कविता आहे आणि मुक्तछंदातली मुळात कविता आहे. मला मुक्तछंदातल्या कविता फार आवडतात. याच्या आधीसुद्धा मी दोन मुक्तछंदातल्या कविता सादर केल्या होत्या. डॉक्टर अरुणाताई ढेरे यांची Anay नावाची कविता आणि माझ्या मित्रा नावाची कविता फार सुंदर कविता आहेत. तुम्ही अजूनही ते videos पाहिले नसतील तर त्यांची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. मुक्तछंदातल्या कविता मला अशासाठी आवडतात कारण यांच्यामध्ये शब्दांची जुळवाजुळव नसते किंवा कोणतीही विशिष्ट प्रकारची लय नसते. फक्त एक खूप साधा प्युअर असा थॉट असतो आणि अचानक तो थॉट एक कवितेचं स्वरूप घेतो आणि खूप सुंदर काहीतरी असं घडतं. तर अशी ही कविता आहे आणि मला खात्री आहे तुमच्या जवळ जर तुमचा असा कोणीतरी व्यक्ती असेल तर तुम्हाला ही कविता नक्की रिलेटेबल वाटणार आहे. कवितेचं नाव आहे असा कोणीतरी. आपण जेव्हा प्रेमात पडतो तेव्हा नुसतेच नाही पडत. आपण जेव्हा प्रेमात पडतो तेव्हा नुसतेच नाही पडत, खूप छोट्या छोट्या गोष्टी घडतात. आपण त्या व्यक्तीचे डोळे, त्याचं हसणं, त्याचा आवाज, सगळ्या गोष्टींचे वेडे होत राहतो. ती एखादी झलकही अख्ख्या दिवसाचा मूड पालटायला पुरेशी असते. म्हणून फार फार जपून पाऊल टाकायला हवं. अशाच माणसाच्या प्रेमात पडायला हवं ज्याला माझ्याबद्दल सगळं सगळं जाणून घ्यावंसं वाटतं, ज्याला माझा भूतकाळ माहिती आहे आणि मी घडवू पाहतेय ते भविष्यही तो वाचू शकतो. असा कोणीतरी जो माझ्या शरीराला नाही मनाला स्पर्श करू शकेल. असा कोणीतरी ज्याचा चेहरा मी दिसता क्षणी उजळून निघेल. असा कोणीतरी ज्याच्या नजरेत माझ्याबद्दलचं कौतुक मावणार नाही आणि मी दिसल्यावर त्याच्या डोळ्यात उमटलेलं हसू विरणार नाही. असा कोणीतरी ज्याला माहिती असेल मला अशीच कॉफी लागते, अगदी स्ट्रॉंग, आणि ती पिताना माझ्या ओठावर आलेली फेसाची मिशी तो हळूच पुसून टाकेल बोलता बोलता. ज्याच्या हातात हात असल्यावर खूप सुरक्षित वाटेल प्रचंड गर्दीच्या कोलाहलातही. माझ्या छोट्या छोट्या तक्रारी, अडचणी त्याच्यासाठी महत्त्वाच्या नसल्या तरीही तो ऐकून घेईल शांतपणे. ओसरू देईल माझ्या आवेगाचा धबधबा, थोपटत राहील डोक्यावर, मोकळं मोकळं होऊ देईल दाटून आलेलं सगळं. आणि तोपर्यंत घट्ट मारलेली मिठी सैल होऊ देणार नाही अजिबात, माझी थरथर थांबेपर्यंत. असा कोणीतरी.
जगाचं हे ठरलेलं चोवीस तासाचं घड्याळ, त्याचे काटे अस्वस्थ नाही करणार त्याला मी सोबत असताना. जो खुलेपणाने हसत हसत घेईल मी केलेली मस्करी आणि खुल्या मनाने दिलखुलासपणे करेल माझीही चेष्टा मला खुलवणारी. असा कोणीतरी जो कोणीतरी नसेल, जो असेल माझ्या सगळ्यात जवळचा मित्र, माझा पार्टनर, माझी दुसरी बाजू, माझ्या आतल्या आतला आवाज. प्रेमात नुसतेच नाही पडत आपण, फार फार जपून पाऊल टाकायला हवं. तर अशी ही फार छान, फार सुंदर, मला खूपच आवडलेली कविता आहे. आता तुम्ही म्हणाल की या कवितेमध्ये कवितेसारखं काय होतं, साधी वाक्य होती, साधे शब्द होते, तर याला कविता का म्हणावं? तर मला पर्सनली असं वाटतं की मुक्तछंदातल्या कवितांची हीच एक गंमत असते की तो खूप एक प्युअर थॉट असतो आणि तो थॉटच आपल्या आपणात एक कविता असतो. या कवितेत स्पृहा जोशीने जे केलंय यात तिने रिपिटेशन हा खूप सुंदर मोड वापरलाय आणि प्रत्येक दोन तीन ओळींनंतर असा कोणीतरी असा कोणीतरी म्हणत तिने आपल्याला त्या व्यक्तीबद्दलचं चित्र, तिच्यासाठीच्या योग्य असलेल्या व्यक्तीबद्दलचं चित्र उभं करत या तिच्या शब्दांना कवितेचं एक फार सुंदर स्वरूप दिलंय. तुमच्या आयुष्यात अशी एखादी कोणीतरी व्यक्ती आहे का? तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल काही बोलावंसं वाटत असेल, लिहावंसं वाटत असेल, शेअर करावंसं वाटत असेल तर तुम्ही खाली कॉमेंट सेक्शनमध्ये लिहू शकता. आजची ही कविता, आजचा हा एपिसोड कसा वाटला हे तुम्ही नक्की कळवा. आणि काव्यमनचे खूप लवकरात लवकर हजार सबस्क्रायबर्स पूर्ण होणार आहेत आणि मला खूप आनंद होतो या गोष्टीचा. हा कुठेतरी मी स्वतःसाठी सुरू केलेला प्रवास होता आणि बघता बघता लोकांच्या तो पसंतीस पडतोय याचा मला फार आनंद होतोय. तुम्ही खूप छान सजेशन्स देत आहात, खूप छान प्रोत्साहन देत आहात. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच प्रोत्साहन देत चला आणि काव्यमनच्या पुढच्या व्हिडिओची नक्की वाट पहा.